शिक्षण संस्था चालकांचा दहावी बारावी परीक्षांवर बहिष्कार, शिक्षण चालकांनी दिली माहिती. पवित्र पोर्टल प्रणाली अपयशी ठरली आहे. 2017पासून शिक्षण भरती नाही. बहुजन समाजातील मुलांना शिक्षणापासून वंचित ठेवण्यासाठी ग्रामीण शिक्षण व्यवस्था शासनाने विस्कळीत केली आहे. शासन अनुदानित मराठी शाळा संपवून शिक्षण व्यवस्था उद्योजकांच्या घशात घालण्याचा प्रयत्नात आहे. शासनाच्या या धोरणाचा निषेध म्हणून बारावी दहावी परीक्षांवर राज्यातील शिक्षण संस्था चालकांनी बहिष्कार घातला आहे, अशी माहिती शिक्षण चालकांनी दिलेली आहे. राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांना मागण्यांचं निवेदन दिलं आहे. या निवेदनात म्हटलंय की शासन शिक्षण संस्था चालकांच्या प्रश्नावर बैठका घेऊन केवळ आश्वासन देत असतं, त्या पलीकडे काहीच केले नाही. वेतनेतर अनुदान देण्यात शासनाने हात आखडता घेतलाय, त्यामुळे आता माघार नाही. तातडीनं मुख्यमंत्री आणि शिक्षणमंत्री यांच्या समवेत बैठक घेऊन शिक्षण संस्थांचे प्रश्न सोडवा, अन्यथा दहावी आणि बारावीच्या परीक्षांवर टाकलेला बहिष्कार कोणत्याही परिस्थितीत मागे घेता येणार नाही. परीक्षांसाठी इमारती व कर्मचारी देणार नाही, असा निर्णय महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था महामंडळाने घेतलेला आहे. महामंडळाने तशी नोटीसही शासनास दिली असून या निर्णयावर राज्यातील सर्व खाजगी शिक्षण संस्था ठाम आहेत. राज्यातील 9 विभागीय बोर्ड परीक्षा मंडळांनाही परीक्षा बहिष्काराच्या नोटिसा शिक्षण संस्था मंडळाच्या महामंडळाच्या विभागीय मंडळांनी दिलेल्या आहेत, अशी शिक्षण चालकांनी माहिती दिली. Bureau report, SBN Marathi, Sangli.